नमस्कार. आता वसुंधरा ही जीवा आणि नंदिनीला सांगते, आता तुम्ही पार्थ आणि काव्याच्या पाया पडा, कारण ते मानाने मोठे आहेत, ती तुझी मोठी जाऊबाई आहे. आता पार्थ आणि काव्या एकमेकांकडे बघत राहतात. नंदिनी आणि जीवा पार्थच्या पाया पडतात. तेव्हा पार्थ हा नंदिनीकडे सारखा बघत असतो. वसुंधरा म्हणते, अरे पार्थ, त्यांना आशीर्वाद दे. आता पार्थ त्यांना आशीर्वाद देतो. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी काव्याच्या पाया पडतात. तेव्हा काव्या म्हणते, नाही हा ताई, तू आशीर्वाद नाही घ्यायचे माझे, आणि लगेच ती पाय मागे करते. तरीसुद्धा जीवा आणि नंदिनी हे तिचे पाया पडतात. त्यानंतर इकडे काव्या ही रडत रडत निघून जाते आणि पार्थसुद्धा. नंदिनी ही काव्याकडे येते आणि म्हणते, काय झालं ना काव्या? काव्या रडत असते. काव्या म्हणते, ताई तू वयाने मोठी आहेस माझ्यापेक्षा, तू मोठी बहीण आहेस माझी, ताई आहेस, मग तू माझ्या पाया का पडलीस? तेव्हा नंदिनी म्हणते, हे बघ काव्या. तेव्हा काव्या म्हणते, हे बघ ताई, तू मला ना अजिबात काहीही समजावू नकोस. तर इकडे मालिनी आणि विक्रम बोलत असतात. विक्रम म्हणतो, मालिनी मला असं वाटतंय जर या लग्नामुळे आपल्या मुलांना त्रास होत असेल तर आपण त्यांना या बंधनातून मोकळं करूया. ते ऐकून मालिनीला धक्का बसतो. तर इकडे मंजू, रम्या आणि वसू या तिघीही जोरजोरात हसत असतात. काव्याला, नंदिनीला, मुळात पार्थ आणि जीवाला या चौघांना होणारा त्रास बघून त्यांना खूप मजा येत असते. त्या म्हणत असतात की काव्या कशी एकदम लवंगी मिरची आहे आणि नंदिनी कशी शांत सोज्वळ आहे, ती सगळं समजूतदारपणे घेते. मग आपण ना त्या काव्यालाच टार्गेट करूया, आपण काव्याचेच कान भरूया, असं म्हणत तिघी हसत असतात. रम्या म्हणते, त्यासाठी माझ्याकडे एक चांगला भन्नाट प्लॅन आहे. त्यानंतर रम्या ही काव्याशी बोलायला येते आणि ती काव्याशी बोलत असते आणि तिला तिच्या मनात नको नको ते भरत असते. ते ऐकून काव्याला राग येतो. काव्या ही रम्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची, लाज नाही वाटत तुला असं बोलताना? अगं कशाला माझे कान भरतेस, त्याचे काही उपयोग होणार नाही. तुला काय वाटलं तू माझे कान भरशील आणि मी माझ्या सख्या बहिणीशी भांडेल? अजिबात नाही. तू माझ्यावर टाईम वेस्ट करू नको, चल निघ इथून, असं म्हणून काव्या ही रम्याला तिथून हाकलून देते. रम्या रागारागाने येते आणि आपल्या रूममधल्या वस्तू फेकत असते. वसू म्हणते, काय झालं गं, झाला का प्लॅन सक्सेसफुल? तेव्हा रम्या म्हणते, कसला काय, ती काव्या ना खूपच शाणी आहे, स्वतःला ती खूप स्मार्ट समजते. अगं मी तिला चांगलं समजवायला गेलेली, तिचे कान भरायला गेलेली, तर तिने मलाच उलट इथून हाकलून दिलं. ते ऐकून वसूला धक्का बसतो. वसू म्हणते, काय अगं मग तू त्या नंदिनीचे जाऊन कान भर. तेव्हा लगेच रम्या म्हणते, अगं तिचे कान भरून काहीच फायदा नाही, ती इकडून ऐकते आणि तिकडून सोडून देते. जर कांगावा करणार असेल, तमाशा करणारी एकच व्यक्ती आहे ती म्हणजे काव्या, पण ती सुद्धा आता आपलं काही ऐकत नाही. मग काय करायचं आपण? वसू म्हणते, एवढ्यात हार मानलीस? अगं नाही, ती आता रागात आहे म्हणून. थांब जरा थोडा दिवस जाऊ दे, मग बघ बघ ती कशी करते आणि आपण तिचे कसे कान भरतो. तर आता काव्याने तर रम्याच्या चांगलीच कानफडात मारलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.